छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विविध ठिकाणी नवीन पाणीपुरवठा योजना अंतर्गत जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू असून नळ कनेक्शन देताना नागरिकांची अडवणूक न करता सर्वांना कनेक्शन द्या, असे आदेश संबंधित ठेकेदारांना महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले. महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय सभागृहामध्ये शहरातील विकास कामांविषयी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. गेल्या अनेक महिन्यांच्या आचारसंहितेचा प्रदीर्घ कालावधीनंतर महानगरपालिका आयुक्त यांनी महानगरपालिकेमध्ये विकास कामांचा पाठपुरवठा घेण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं. गेल्या आठवड्यामध्ये आयुक्त हे ओडिसा येथून परत आल्यानंतर त्यांनी मंगळवारी महानगरपालिकेचा मुख्य मीटिंग हॉल या ठिकाणी महानगरपालिकेतील आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच विभाग प्रमुख आणि इतर विभागातील अधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित केली होती. नवीन पाणीपुरवठा योजना अंतर्गत शहरामध्ये विविध भागांमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत ठेकेदारांकडून नवीन जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू असून पाईपलाईन टाकताना संबंधित ठेकेदार नागरिकांना नळ कनेक्शन देताना अडवणूक करत असल्याच्या तक्रारी महानगरपालिका प्रशासनाकडे आल्या होत्या. यावर मंगळवारी आढावा बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. यावर संबंधित ठेकेदाराला सक्त आदेश महानगरपालिका आयुक्तांनी देताना सूचना केल्या की यापुढे कोणत्याही नागरिकांना नळ कनेक्शन जोडणीसाठी अडवणूक न करता जोडणी करून द्यावी, जेणेकरून नागरिक पाण्यासाठी वंचित राहू नये आणि भविष्यात पुन्हा नळ जोडणी करण्यासाठी रस्ता खोदण्याची वेळ येणार नाही, असे यावेळी मनपा आयुक्तांनी सांगितले.